है तैयार हम, चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. काँग्रेसच्या 138व्या स्थापना दिनानिमित्त महारॅली चलो नागपूर, दिनांक 28 डिसेंबर 2023, नागपूर येथे. डॉक्टर मिनल पाटील खतगावकर, वरिष्ठ उपाध्यक्षा, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी तथा माजी सदस्य, जिल्हा परिषद नांदेड. प्रकाशक, बिलोली तालुका काँग्रेस कमिटी. नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. आज पक्ष कार्यालय नांदेड येथे माजी मंत्री व माजी खासदार तथा नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब आणि माजी मंत्री DP Sawant साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न. 28 डिसेंबर 2023 रोजी काँग्रेस स्थापना दिनी नागपुरात काँग्रेस पक्षाची भव्य सभा व रॅली आयोजित करण्यात आली आहे. या निमित्ताने जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न झाली. जिल्ह्यातून 5000 कार्यकर्ते जाणार असा निर्धार सदरील बैठकीत करण्यात आला. यावेळी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, जिल्हाध्यक्ष गोविंदराव पाटील शिंदे नागेलीकर, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वरिष्ठ उपाध्यक्षा डॉक्टर मिनल पाटील खतगावकर, माजी सभापती किशोर स्वामी, माजी सभापती संजय आप्पा वेळगे, प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ मंगाराणीताई अंबुलगेकर, बाळासाहेब पाटील खतगावकर, सेवा दलचे जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव धर्माधिकारी, अनिल मोरे, अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष गंगाधर सोनकांबळे, माजी उपमहापौर सतीश देशमुख तरोडेकर, अल्पसंख्याकचे जिल्हा अध्यक्ष शमीम अब्दुल्ला, डॉक्टर श्रावण रॅपनवाड, मसूद खान, माजी महापौर मंगलाताई निमकर, माजी महापौर जयश्रीताई पावडे, महिला काँग्रेसच्या कविताताई कळसकर, शिवाजी पाटील पाचपिपळीकर, डॉक्टर मीनाक्षीताई कागडे, अनिताताई इंगोले, माजी नगरसेविका करुणा जमदाडे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
ठिकाणी पाहणी करायला आले, काय आढावा आहे, काय परिस्थिती?
नाही, आम्ही सब तयार है हम. ती तयारी कितपत झालेली आहे ते पाहण्याकरता आलेलो आहे. एकच दिवस आता 48 तास शिल्लक आहेत. 28 तारखेला दुपारचा कार्यक्रम आहे. आपण पाहताल की या ठिकाणी विजय भाऊंच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने जोरदार तयारी या ठिकाणी. शेवटी कसं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येतील आणि नागपूर शहराला लगत असलेला हा भाग आणि पूर्ण देशातील प्रमुख काँग्रेसजन या ठिकाणी सहभागी होणार आहेत. तर निश्चितच एक संदेश लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुलच या निमित्ताने वाजणार आहे, शंका बाळगायचं काहीच कारण नाही. त्यामुळे आदरणीय खरगे साहेब, सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी, प्रियंकाजी, काँग्रेसचं सर्व केंद्रीय नेतृत्व, वर्किंग कमिटी सर्व मेंबर्स, काँग्रेसचे विविध राज्यातील मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आमदार, वर्किंग कमिटी मेंबर्स, सर्व मोठ्या प्रमाणावर जे नेते आहेत ते आणि जनता इथे सहभागी होईल आणि भक्कम तयारी आहे. आपण पाहाल की देशामध्ये जे वातावरण आहे त्यासाठी या भाजपला प्रत्युत्तर देण्या इतपत एक जय्यत तयारी या ठिकाणी आपल्याला दिसते आहे.
Audio Jungle.